अनाथाची माय सिंधुताई सपकाळ. 1. सिंधुताईंना महाराष्ट्राच्या मदर तेरेसा म्हणतात. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य अनाथ मुलांच्या सेवेत घालवले. त्यांनी कुठल्याही मुलाची जात बघितली नाही, त्यांना एकसारखे प्रेम दिले. 2. त्यांनी कुठल्याही मुलाची जात बघितली नाही, त्यांना एकसारखे प्रेम दिले. त्यांनी सुमारे 1400 अनाथ मुले दत्तक घेतली आणि या उदात्त कारणासाठी त्यांना प्रतिष्ठित पद्मश्रीसह इतर अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. 3. रात्रीच्या अंधाराला घाबरू नका, पहाटेची वाट पहा, एक दिवस तुमचाही दिवस उजाडेल. 4. छत्रपतींच्या मावळ्यांनो, तुमची छोटीशी मदत कित्येक बालकाचे प्राण वाचतील. 5. देव आम्हाला हसायला शिकवतो, परंतु आम्ही कधी रडलो होतो याचा विसर पडू देऊ नकोस. 6. संकटातून आपल्याला ऊर्जा मिळते. संकट आपल्याला नवीन मार्ग दाखवते. संकट आपल्याला नवीन दृष्टिकोन देते. संकटाला घाबरू नका, लढत राहा. 7. संकटावर पाय देऊन उभे राहा, कारण एक दिवस तेच तुम्हाला नवा मार्ग दाखवतील. 8. कितीही भांडणे झाली तरी एकमेकांची साथ सोडू नका, कारण मैत्री हा असा खेळ आहे की तो दोघांनी खेळायचा असतो. एकाने डाव हारला तरी दुसऱ्याने डाव सांभाळायचा असतो. सगळ्या जगाला माफ करण्याची ताकद फक्त आईमध्ये असते. 9. दुसऱ्याचे दुःख वाटून घेतले की माणूस स्वतःचे दुःख आपोआप विसरतो. 10. दुःखी माणसाचे दुःख फक्त दुःखी माणूसच समजू शकतो. माणूस कधीच वाईट नसतो. 11. माणसाच्या पोटाची भूक वाईट असते. 12. मला जीवन जगण्याचा मार्ग आणि आत्मविश्वास स्मशानभूमीतून मिळाला. 13. जर तुम्हाला स्वतःसाठी जगणे.